देव म्हणजे नेमकं काय? कुठे आहे तो? मंदिरात, आकाशात की आपल्या अंतर्मनात? या प्रश्नांची उत्तरं शोधताना मन अनेक दिशांनी भटकतं. पण अध्यात्म सांगतं, देवाला शोधायचं ठिकाण बाहेर नाही, तर स्वतःच्या अंतःकरणात आहे. आणि त्या दिशेने जाण्याचा एकमेव मार्ग म्हणजे श्रद्धा आणि विश्वास. श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नव्हे. श्रद्धा म्हणजे मनाची शुद्धता, विचारांची स्पष्टता आणि आत्म्याची ओढ. जेव्हा आपण श्रद्धेने देवाला पुकारतो, तेव्हा तो आपल्या प्रत्येक हाकेला प्रतिसाद देतो. अनेकदा लोक म्हणतात, मी प्रार्थना केली पण काहीच झालं नाही. पण खरं पाहिलं तर देव प्रत्येक प्रार्थना ऐकतो. फक्त उत्तर देण्याची त्याची वेळ आणि पद्धत वेगळी असते. विश्वास म्हणजे देवावर पूर्णपणे स्वतःला सोपवणं. जसे एखादं मूल आपल्या आईच्या मांडीवर डोकं ठेवून निर्धास्त झोपतं, तसंच विश्वास म्हणजे देवावर निशंक आधार ठेवणं. जेव्हा मनात हा विश्वास निर्माण होतो, तेव्हा भीती, असुरक्षितता आणि चिंता हळूहळू नाहीशा होतात. जीवनात येणाऱ्या प्रत्येक प्रसंगामध्ये आपण देवाची योजना ओळखू लागतो. श्रद्धा आणि विश्वास हे दोन्ही एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत. फक्त श्रद्धा असेल पण विश्वास नसेल तर मन अस्थिर राहतं आणि फक्त विश्वास असेल पण श्रद्धा नसेल तर भक्तीचा पाया ढळतो. जेव्हा दोन्ही एकत्र येतात, तेव्हा आत्म्याचा देवाशी संवाद सुरू होतो. आपण देवाला पाहू शकत नाही, पण त्याची अनुभूती घेऊ शकतो. शांततेच्या क्षणी, ध्यानात किंवा एखाद्या निर्मळ भावनेत तो अनुभव आपल्या आत झळकतो आणि त्या क्षणी समजतं की देव हा कुठेतरी दूर बसलेला नाही, तर आपल्या हृदयात, प्रत्येक श्वासात, प्रत्येक विचारात वसलेला आहे.